ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्राव येथे महाराजस्व समाधान शिबीर उत्साहात, प्रशासनाच्या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन. यड्राव तालुका शिरोळ येथे मुख्यमंत्री गतिमान प्रशासन योजना व छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान 2025 अंतर्गत शिरढोण महसूल मंडळाच्या वतीनं दाखले वितरण शिबीर उत्साहात पार पडले. यावेळी विविध प्रकारचे दाखले व सेवांचा लाभ नागरिकांना देण्यात आला.
भाजपाचे जिल्हा अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी पंचायत समिती अध्यक्ष सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, माजी उपसरपंच विजय पाटील, पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक महावीर पाटील, मंडल अधिकारी मच्छिंद्रनाथ कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्राम महसूल अधिकारी गणेश आवळे यांनी प्रास्ताविक केलं. या शिबिरामध्ये विविध प्रकारचे दाखले वाटप करण्यात आले. तसेच जिवंत सातबारा, आरोग्य सुविधा, ॲग्रीस्टक, अ पा क नोंदी, लक्ष्मी मुक्ती योजना, ई पीक पाहणी, ग्रामपंचायतकडील किसान प्रमाणपत्र, फेरफार नोंदी याची सविस्तर माहिती मंडल अधिकारी मच्छिंद्रनाथ कुंभार यांनी दिली. तसेच ग्रामस्थांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. या शिबिरामध्ये दुबार नवीन शिधापत्रिका 15, रहिवासी दाखले डेमोसाईल 180, उत्पन्न दाखले 325, जातीचे दाखले 15, EWS 142, non creamy layer 37, जिवंत सातबारा फेरफार 60, सातबारा 88, PM किसान KYC 5, E श्रम कार्ड 12, फार्मर ID नोंदणी 33 देण्यात आले. यावेळी ग्राम महसूल अधिकारी अविनाश तांबवेकर, आरती चौगुले, माया माळी, महादेव पाटील यांच्यासह यड्राव, शिरडोन, टाकवडे, शिरदवाड, शिवनाकवाडी, अब्दुललाट, लाटवाडी या गावातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन चौगुले यांनी तर आभार सतीश प्रभावळकर यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.
जी लोकांची प्रलंबित कामे आहेत ती प्रलंबित कामे अगदी टाइम बाउंडिंगमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ एक तारीख देताना.